क्रीडा मंत्री Manikrao Kokate यांनी अखेर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. कोकाटेंनी राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केला. आता Manikrao Kokate यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यावर उद्या निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान Manikrao Kokate उद्यापर्यंत बिनखात्याचे मंत्री असतील, कारण सदनिका घोटाळ्यामध्ये कोर्टानं शिक्षा कायम ठेवल्यानंतर त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. दुसरीकडे या घडामोडी घडत असताना मंत्री Manikrao Kokate यांना लीलावतीमध्ये आयसीयूमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. नाशिक पोलीस आज लीलावती हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता आहे. तर आज नाशिक पोलीस हे लीलावती हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण Manikrao Kokate यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आयसीयूमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर एकंदरीतच Manikrao Kokate यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि दुसरीकडे या घडामोडी घडत आहेत. Manikrao Kokate यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यावर उद्या निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान Manikrao Kokate उद्यापर्यंत बिनखात्याचे मंत्री असतील, कारण सदनिका घोटाळ्यामध्ये कोर्टानं त्यांची शिक्षा कायम ठेवली आहे आणि त्याचमुळे त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. त्यामुळे उद्या नेमका काय निर्णय होतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. या एकीकडे घडामोडी घडत असतानाच दुसरीकडे मात्र Manikrao Kokate यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यांच्यामध्ये त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत आणि नाशिक पोलीस आता आज लीलावती हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नाशिक पोलिसांचं एक पथक हे मुंबईमध्ये दाखल होणार आहे असं समजतंय आणि आज लीलावती हॉस्पिटलमध्ये नाशिक पोलीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे उद्या त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात आणि अटकेसंदर्भात सुद्धा महत्त्वाचा निर्णय होणार आहे. जुई जाधव आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. जुई, नाशिक पोलीस आज लीलावती हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते, कधीपर्यंत नाशिक पोलिसांचं पथक येऊ शकतं, काय माहिती आहे?
ऋतुजा, आपण पाहतोय की राज्याचे खरं तर आता माजी क्रीडा मंत्री म्हणायला हरकत नाही, Manikrao Kokate यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण का Manikrao Kokate यांना अटकेपासून दिलासा मिळालेला नाही. नाशिक न्यायालयाने त्यांना जी शिक्षा सुनावली आहे त्या शिक्षेचा अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस कधीही याच वांद्रे इथल्या लीलावती रुग्णालयामध्ये येण्याची शक्यता आहे. आज खरं तर नाशिक पोलीस इथे येऊन Manikrao Kokate यांना अटक देखील करण्याची शक्यता आहे. मात्र Manikrao Kokate हे आजारी आहेत, ते इथेच रुग्णालयामध्ये दाखल आहेत. त्यामुळे इथे आधी येऊन जे नाशिक पोलीस आहेत ते त्यांची तब्येत तपासतील की म्हणजे Manikrao Kokate हे मेडिकली फिट आहेत का नाही. जर ते मेडिकली फिट असतील तर मग त्यांच्यावरची पुढची कारवाई केली जाईल.
दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे की उद्या देखील मुंबईमध्ये त्यांच्या अटकेसंदर्भातली सुनावणी आहे. खरं तर याला स्थगिती आणण्यासाठी Manikrao Kokate यांनी अनिकेत निकम यांच्या खरं तर माध्यमातून कोर्टामध्ये अपील केलं होतं जामीन रद्द करण्यासाठी. मात्र काल कोर्टाने तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिला होता. ही सुनावणी आता उद्या म्हणजे शुक्रवारी होणार आहे. मात्र आता हे बघणं महत्त्वाचं आहे की Manikrao Kokate यांना अटक करण्यासाठी आजच नाशिक पोलीस इथे येत आहेत, त्यांना अटक करण्यासाठी का उद्या निकालापर्यंतची ते वाट बघतायत. दुसरीकडे कालच Manikrao Kokate यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा म्हणजेच क्रीडा मंत्र्याचा राजीनामा दिला, त्यामुळे ते आता खरं तर बिनखात्याचे मंत्री आहेत. त्यांच्या या खरं तर राजीनाम्या हकालपट्टीसाठी आता विरोधक देखील आक्रमक झाले आहेत. आज देखील दिवसभरामध्ये नेमकं सरकारकडून कोणती कारवाई केली जाते का, नाशिक पोलीस इथे हजर राहत आहेत का, उद्याची वाट बघतायत, हे संपूर्ण महत्त्वाच्या घडामोडी पाहणं महत्त्वाच्या राहणार आहे. ऋतुजा.
बरोबर जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.